नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात काय खास घडलं ते. चला तर पाहूया. जीवाला गैरसमज झालेला असतो की नंदिनीने फोन करून बेडेकरांना सांगितलं की हा प्रोजेक्ट जीवाला द्या. त्यामुळे जीवा नंदिनीवर खूप चिडलेला असतो आणि नंदिनीचं काही ऐकूनच घेत नसतो. नंदिनी जीवाला सांगत असते की मी त्यांना सांगितलं नाही की हा प्रोजेक्ट माझ्या नवऱ्याला द्या. मी फक्त त्यांना एवढंच बोलले की माझ्या नवऱ्याने या प्रोजेक्टसाठी खूप मेहनत घेतलेली आहे. तुमच्यासाठी हा एक फक्त प्रोजेक्ट आहे, पण माझ्या नवऱ्यासाठी हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्यांना सिद्ध करून दाखवायचं आहे स्वतःला, या जगाला. नंदिनी म्हणते मी फक्त त्यांना एवढंच सांगितलं आहे. तरीही जीवा नंदिनीचं ऐकत नाही. तो बोलतो की तरीही तू सिद्ध केलं तुझा नवरा कसा लुझर आहे ते. निदान एक प्रोजेक्ट तरी माझ्या नवऱ्याला द्या, अशी रिक्वेस्ट केली तू बेडेकरांना. तर नंदिनी म्हणते नाही नाही नाही, असं काही नाही, मी त्यांना असं काहीही बोलले नाही. प्लीज हे काय तुम्ही बोलताय, तुम्हाला खूप मोठा गैरसमज झाला आहे.